ग्रामपंचायत.
आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव शहरातील. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक संदर्भात नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आज शेवटची तारीख आहे. आज एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्यात येणार आहेत. तरी आज शेवटचा दिवस असल्यामुळे तुफान गर्दी तहसील कार्यालयाच्या आवारात दिसून येत आहे. आपण पाहू शकताय जो की आज एकवीस जानेवारी जिल्हा परिषद व पंचायत समिती या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची आज शेवटची तारीख आहे, ज्यामध्ये आज येथे तुफान गर्दी दिसून येत आहे. मागील जेव्हा दोन ते तीन दिवसामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उमेदवारी अर्ज अधिक दाखल झाले नव्हते, परंतु आज येथे गर्दी दिसून येत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात येणारी अपडेट पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. Satark24tas24Batmya bureau, मी अल्ताफ शेख, उस्मानाबाद, धाराशिव.